आई, तू काय बोलतेस याचं भान आहे का तुला? नसेल होत मूलबाळ म्हणून मी दुसरं लग्न करावं? काय हो, इतकी वर्ष सोन्यासारखा संसार केला, त्यात खोट आणू? आणि कोणी भरवलं तुझ्या डोक्यात हे वेड? आणि कोणी सांगितलं तुला की मी दुसरं लग्न केलं तर मला पुत्रप्राप्ती होईल किंवा कन्यारत्न प्राप्त होईल? हे बघ आई, कोणी काहीही कितीही म्हटलं तरी मला दुसरं लग्न करता येणार नाही. मी ते करणारही नाही. आणि आम्हाला मूलबाळ होत नाही याचा अर्थ असा नाही की दोष फक्त अनुसयामध्ये आहे, तो माझ्यातही असू शकतो ना? का माझा दोष आहे म्हणल्यावर तुला राग आला ना? पण तुला जसं वाटते किंवा तुझी जशी इच्छा आहे ती या जन्मी तरी पूर्ण होईल असं मला वाटत नाही आणि मी ते करणारही नाही. आणि दुसरं लग्न करूनही नाही झालं मूलबाळ तर तेव्हा तू त्या व्यक्तीशीही असंच वागणार जसं अनुसयाशी वागतेस? त्याला कोण जबाबदार असणार? आई, यात काही साध्य होणार नाही, फक्त वाद होतील इतकंच.